Amul pregnancy feed गाभण जनावरांना दूध बंद झाल्यानंतर देण्याचा पशु आहार. याची किंमत साधारणतः 1000 रुपयासाठी 30 किलो अशी आहे. याचा वापर कसा करायचा, तर सकाळी 1 किलो, संध्याकाळी 1 किलो दैनंदिन शेवटचे 2 महिने वापरायचा आहे. याच्या वापराने काय फायदे होऊ शकतात, तर प्रप्रथम फायदा, जनावराच्या प्रसूतीचा काळ कमी होऊन अर्ध्या तासाच्या आतमध्ये नैसर्गिकरित्या प्रसूती होते. त्याचबरोबर प्रसूती झाल्यानंतर 2 तासाच्या आत वार पडण्यास मदत होते. याच्या शेवटच्या 2 महिन्याच्या वापराने नैसर्गिकरित्या कासेचा आकार मोठा होतो आणि कासेला होणारे आजार कमी होतात. याच्या शेवटच्या 2 महिन्याच्या वापराने गर्भाची वाढ चांगली होते. वाढ चांगली झाल्याने जो जन्माला येणारा वासरू आहे त्याची तब्येत निरोगी, सदृढ आणि तंदुरुस्त असते. त्याचबरोबर मागील वेतापेक्षा ह्या येणाऱ्या वेतामध्ये 10 ते 15% दुधाची वाढ मिळते.